आमदार, खासदार आणि मंत्र्यासमोर हुजी हुजी करणारे अनेक अधिकारी आपण पाहिले असतील, परंतु मंत्र्यांना देखील वटणीवर आणण्याचं काम परंतु मंत्र्यांना देखील वटणीवर आणण्याचं काम एखादा प्रामाणिक अधिकारी करू शकतो. याचं उत्तम उदाहरण म्हणजे अंजना कृष्णा व्ही एस आहेत. खरं तर या नूतन I P S जरी अधिकारी असल्या तरी एक डेरिंग करण्याचं काम त्यांनी केलं आणि अजित पवारांना डायरेक्ट व्हिडिओ कॉल करावा लागला. एवढी धमक एखाद्या अधिकाऱ्यामध्ये असू शकते, फक्त तो अधिकारी प्रामाणिक असावा लागतो. मित्र हो नमस्कार. राजकीय पुढारी, नेते आणि सरकारी यंत्रणेमध्ये काम करणारे अधिकारी यांच्यामध्ये अनेक वेळा शाब्दिक चकमकी होतात, याचे अनेक व्हिडिओ आपण पाहतच असतो. परंतु काल उपमुख्यमंत्री अजित पवार आणि नूतन I P S अधिकारी अंजना कृष्णा व्ही एस यांचा व्हिडिओ संबंध महाराष्ट्रावर सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रचंड व्हायरल झाला आणि सगळ्यांना प्रश्न पडला की अजित पवारांसमोर डेरिंग करणाऱ्या I P S Anjana Krishna नेमक्या कोण आहेत, त्यांची पार्श्वभूमी काय आहे, हे सगळं आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण तत्पूर्वी काल नेमकं काय घडलं याचा देखील आपण आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मित्रांनो, kurduwadi जवळ kurdu म्हणून गाव आहे आणि या kurdu गावामध्ये रस्त्यासाठी तिथला मुरुम हा बेकायदेशीर उचलला जातोय अशा तक्रारी पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून नूतन I P S Anjana Krishna या स्वतः त्या घटनास्थळी गेल्या. घटनास्थळी गेल्यावर त्यांनी ती कारवाई करून तो मुरुम उपसा थांबवला आणि मग जे मुरुम उचलतायत, ज्यांनी ही कॉन्ट्रॅक्ट घेतलंय तिथले कार्यकर्ते आणि अंजना कृष्णा यांच्यामध्ये शाब्दिक चकमकी व्हायला लागल्या आणि डायरेक्ट त्या जगताप नावाच्या कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना फोन केला आणि अजित पवारांनी अंजना कृष्णा यांच्याशी संवाद साधला. त्यावेळेस अंजना कृष्णांशी बोलताना अजित पवार म्हणाले की मी डी सी एम अजित पवार बोल रहा हूँ, कारवाई रुकवा दो. त्यावेळेस तिकडून अंजना कृष्णा असं म्हणाल्या, मैं आप पर विश्वास कैसा करू, आप व्हिडिओ कॉल पर मुझसे बात करिए. आणि मग स्वतःचा पर्सनल नंबर त्या पवारांना देतात आणि अजित पवार देखील त्यांना व्हिडिओ कॉल करतात. अशा सगळा मजेशीर किस्सा आपण सगळ्यांनी पाहिला असेलच. खरं तर नूतन I P S अधिकारी असलेल्या अंजना कृष्णा ह्या खऱ्या अर्थानं उपमुख्यमंत्री अजित पवारांचा आवाज ओळखत नसतील आणि मग तुम्हीच उपमुख्यमंत्री अजित पवार हे मी कसं ओळखू असा त्यांनी प्रामाणिकपणे सवाल केला, ज्याचं वादंग आज महाराष्ट्रातली मीडिया करते आहे. खरं तर यामध्ये एक विसंवाद घडलेला आहे म्हणून हे सगळं प्रकरण घडलं. नूतन I P S अधिकारी अंजना कृष्णा व्ही एस ह्या अजित पवारांना ओळखणं शक्य नसेलही, कारण त्या त्या मूळच्या केरळमधल्या तिरुअनंतपुरमच्या आहेत. त्यांचा नेमका प्रवास काय आहे ते देखील आपण पाहूयात. I P S अधिकारी अंजना कृष्णा यांचं पूर्ण नाव अंजना कृष्णा व्ही एस आहे. त्या सध्या महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातल्या करमाळा येथं पोलीस उपाधीक्षक म्हणजेच डी एस पी म्हणून तैनात आहेत. अंजना कृष्णा यांची गणना कुशाग्र आणि प्रामाणिक I P S अधिकारी म्हणून केली जाते. अंजना कृष्णा व्ही एसनं U P S C C S E दोन हजार बावीस आणि तेवीसमध्ये ऑल इंडिया रँक आहे तीनशे पंचावन्नवी आणि केरळमधील तिरुवनंतपुरम येथे जन्मले. अंजना कृष्णा यांचे वडील बिजू यांचा केरळमध्ये छोटासा कपड्याचा व्यवसाय आहे आणि अंजना कृष्णा यांची आई सीना कोर्टमध्ये टायपिस्ट म्हणून काम करतात. मित्रांनो, अंजना कृष्णा हे अतिशय सामान्य कुटुंबातून आलेल्या एक I P S अधिकारी आहेत, एक प्रामाणिक I P S अधिकारी आहेत आणि एका प्रामाणिक I P S अधिकाऱ्याला शोभेल असंच काम त्यांनी काल देखील kurduमध्ये केलेलं आहे. याचा आम्हा सगळ्यांना अभिमान. आज महाराष्ट्रामध्ये अजितदादा पवार आणि अंजना कृष्णा व्ही एस यांचा व्हिडिओ चर्चेचा विषय ठरला आहे आणि त्यामधलं अजित पवारांचं एक वाक्य कायम चर्चेत राहिलं, तुम्हारी इतनी डेरिंग की तुम डी सी एम को नहीं पहचानती. खरं तर ह्या डेरिंग करण्यामागं अजितदादांचा जरी दम असला तरी अजितदादा पवार हे निश्चितपणानं प्रामाणिक अधिकाऱ्याच्या पाठीमागं उभं राहणारं व्यक्तिमत्व आहे. निश्चितपणानं ह्या प्रकरणामध्ये जर आपण सत्य तपासून पाहण्याचं काम केलं तर अवैध मुरुम उचलणाऱ्या कार्यकर्त्यांनी अजित पवारांना संपूर्ण माहिती दिली का, हा मोठा प्रश्न आहे. अजितदादा पवार यांनी देखील संपूर्ण माहितीचा आढावा घेऊन यावर कारवाई करणं अपेक्षित होतं, परंतु तुम्हारी इतनी डेरिंग, खरं तर अजितदादांना मला व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचंय, डेरिंग करणारे फक्त तुम्हीच नाहीत, एखादा प्रामाणिक अधिकारी देखील आपल्या कर्तृत्वाच्या माध्यमातून डेरिंग करू शकतो हे दाखवून दिलेलं आहे. आणि निश्चितपणानं अंजना कृष्णा या महाराष्ट्रातल्या तमाम स्त्रियांसाठी एक आदर्श आहेत. मी तर म्हणेन की त्या जरी केरळमधल्या तिरुवनंतपुरमच्या असतील तरी देखील आज महाराष्ट्रामध्ये अनेकांच्या ओठांवरती अंजना कृष्णा यांचं नाव आहे, ते त्यांच्या प्रामाणिकतेमुळं. नाहीतर राज्यकर्त्यांसमोर हुजी हुजी करणारे अधिकारी आपण भरपूर पाहिले असतील, परंतु राजकीय नेत्यांना सुद्धा वटणीवर आणण्याचं काम एक अधिकारी करू शकतो हे दाखवून देणाऱ्या अंजना कृष्णा ह्या खऱ्या अर्थानं इथल्या स्त्रियांसाठी आज आदर्श बनलेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या देखील प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की नोंदवा आणि हो, आमचा हा चॅनल जर तुम्हाला आवडला असल्यास तो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.